अरे ये खेकड्या, तू या बटाट्यांवरून खाली उतरतोस काय माझ्याकडून प्रसाद घेऊनच ऐकणार तू आता?
ओ मालक, मला द्या प्रसाद, मी घेतो.
अरे ठेंगण्या, तुला काय प्रसाद सहन होणार नाही, गप बस तिथं बसलायस ते.
होते होते, मला प्रसाद सण होत आहे, मला लई जोराने भुका लागल्यात. आणा इकडे सगळा प्रसाद तुमच्याकडचं.
अरे कोंबड्याची टांग, मार खायला म्हणतात प्रसाद, तुला काय मार खायचा आहे काय माझ्याकडून?
तुम्ही मारला म्हणताय प्रसाद? मला वाटलं कुठल्याच देवी फिवीचा असणार प्रसाद.
आणि मला एक सांग कोंबड्याची टांग, तुझी खेळ करायचं वय आहे आणि तू इथं बटाटे निवडायला का आलायस?
अहो मालक, तसं काही नाही आहे हो. 100-200 रुपये मिळतील तर ह्याची शाळेची फी भरायची होती, तेवढी फी भरली जाते म्हणून घेऊन आलो ह्याला पण.
चला ठीक आहे, चालतो मी आता इथून. हे बटाटे संध्याकाळपर्यंत सगळे निवडून झाले पाहिजेत आणि सगळे वेगवेगळे करून पोत्यात भरायचं, नाहीतर तुम्हाला एक रुपयासुद्धा देणार नाही मी.
अहो मालक, संध्याकाळपर्यंत सगळे बटाटे निवडून सोडतो. आमच्या हातात काय मशीन आहे काय? असं हळूहळू होणार सगळं काम.
हे बघ पप्प्या, तू भरभर निवड नाहीतर हळूहळू निवड, खरं संध्याकाळपर्यंत सगळे बटाटे निवडायला पाहिजे, नाहीतर उरलेले बटाटे सगळे मस्क होऊन जाते.
अहो मालक, तुम्ही संध्याकाळचं म्हणा लागलाय, फक्त 2 दारूच्या बाटल्या आणून द्या, मी एका तासात सगळे बटाटे निवडून टाकतो.
या हरामखोराला आता दारू पाहिजे, घेऊन येतो घेऊन येतो तुझ्यासाठी दारू. उठ आणि पटकनी तू पण बटाटे निवडायला लाग. आणि मालक, माझ्यासाठी एक बिडीचा बंडल आणि एक काळ्यापिटी आणा, माझं बिडीचं बंडल संपलंय.
आणि मालक, माझ्यासाठी सुपारीचं पाकिट आणा, लई ताण लागत्या, सुपारी खाल्ल्यावर ताण कमी येत्या.
अरे खेबड्यांनो, सगळीजणी पहिला बटाटे तर निवडा, घेऊन येतो सगळ्यांना सगळं काय.
अहो मालक, तुम्ही सगळ्यांसाठी दारू आणि बिड्या आणा लागलाय, तर माझ्यासाठी एक पानसुद्धा आणा. अगं ए फुकणे, मला सांग तू पान कधीपासून खायचं शिकली ग? अरे ते तर पान आहे खायचं, त्याला काय शिकायला लागतंय? ते काय भाकरी आहे काय त्याला शिकायला लागायला? कधी पण घ्या आणि कधी पण खावा.
कोंबड्याची टांग कुठली, गपगुमान बटाटे निवड, नाहीतर एक कानाखालीच वाजवतो तुझ्या. एक सांग मला, तू दारू बिडी सिगरेट घेऊ शकतोस तर मी एक पानसुद्धा खाऊ शकत नाही? ऐक माझं सरळ ऐक माझं खेबडी, तू काय माझी नकल करणार काय? गपगुमान बटाटे निवडत बस इथं. मी का नको करू तुझी नकल? मी काय बांगड्या घालून बसलोय? ओ पप्पा, तुम्ही पण एक काम करा की आज विमल मागून घ्या, बघूया कसली लागत्या खायला, गोड लागते का आंबट लागते की तिखट लागते. अरे की हरामखोर, तू तर सगळ्यांच्या वरचा निघालास की. गपगुमान बटाटे निवडत बस इथं, नाहीतर तुला एक बुक्कीच घालतो.
आता माझे बटाटे निवडायचंच झालं. मग आजपासून बघा लागलोय सगळीजणी कुत्र्यावानी एक दुसऱ्या संग भांडा लागल्यात.
अहो मालक, मला लई जोराने लघवी आली, मी लघवी करू?
अरे खेकड्या, उगाचच माझ्या संग कसं तसं बोलू नकोस. उगाच गप उतर आणि बटाटे निवड, नाहीतर एका बुक्कीत तुला मारूनच टाकतो.
अरे मालक, मी मेलो ना तर तुमचं एक लाईक आणि फॉलोअर्स कमी होईल.
एकदा सांगतो सरळ ऐका सगळीजण, जोपर्यंत मी सांगत नाही तोपर्यंत कुठलाही काम करायचा नाही.
अहो मालक, मी बटाट्याची बुट्टी उचलून घेऊ? अहो मालक, मला लई घाम सुटलाय, मी घाम सगळं पुसून घेऊ?
हो, पुसून घे.
अहो मालक, मला खाज व्हायला लागल्या, खाजून घेऊ?
खाजून घे. अहो मालक, माझ्या चष्म्यात धूळ झाली आहे, मी धूळ पुसून घेऊ? हो हो, पुसून घे.
अहो मालक, माझे पाय लई दुखा लागल्यात, जरा सरळ करून घेऊ?
अरे करून घे रे, करून घे रे ठेंगण्या, तुझे पाय सरळ करून घे. काय करायचंय करून घे रे बाबा, करून घे रे. पाय सरळ कर नाही तर डोकं सरळ कर. मला काय सारखं सारखं विचारू नकोस, मी काय सारखं सारखं बोलणार नाही. माझं डोसकं खराब करून टाकलं. तुम्हाला जमलं तरी बटाटे निवडा, नाही तर सोडा रे माझे बटाटे. जावा सगळेजणी तुम्ही इथून. होते माझे बटाटे खराब, मी जातो इथून. काय माझं डोसकं बिघडवून सोडला तुम्ही सगळ्यांना मिळून.
अहो मालक, एक दारूची बाटली तर घेऊन द्या. हे सगळं तुझ्यामुळे झालंय खेकड्या. ये इकडं, तुला पाजतो दारू. ए पप्प्या, मी तुला काय म्हणा लागलो नाही हा, तू जा गपगुमान बटाटे निवड जा.
खेकड्या, कधीपासून तुला सांगा लागलोय बटाटे निवड बटाटे निवड, अजिबात ऐकना झालंय. ये इकडं, तुला दारू पाजवतो. हे सांग, मी तुला कधी म्हटलं रे? मी तर मालकला म्हटलो ना बाटली पाहिजे म्हणून. अरे खेकड्या, तुला सकाळपासून बघा लागलोय मी, एक पोता तर एक बुट्टी तर तू भरली नाही बटाट्याची. सकाळपासून इथं झोपून आहे. मी तर असंच झोपणार. मला 400 रुपये मिळायला लागल्यात, मी 400 रुपयाच्या हिशोबानेच काम करणार. थांब, तुला आत्ता धावतोच. ऐ ग, किती मारलास रे मला. मी काय तुझ्या शेतात कामाला आलो होतो काय रे? तुम्ही पण सगळीजणी ऐका, सरळ काम नाही केला ना तर तुमचा पण हाल हेच करणार मी. करतो, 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 करतो.